पाहतो आपल्या राजांचा राज्याभिषेक पूर्वी 6 जून 1674 मध्ये याच ठिकाणी पार पाडला गेला. परंतु आता इथे आपण मूर्ती पाहिली, ह्या मूर्तीची स्थापना 6 जून 2009 मध्ये महाराजांचे 13वे वारसदार युवराज छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते या मूर्तीची स्थापना केली. बघा, वरती जे छत पाहायला भेटते याला इतिहासामध्ये मेघडंबरी असं म्हटलं जातं. या मेघडंबरीची स्थापना 1985 मध्ये भारताचे 7वे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजर सिंग यांच्या हस्ते या मेघडंबरीची स्थापना केली. परंतु त्यातून अति महत्त्वाचं ठिकाण म्हटलं, या मूर्तीच्या खाली 3 खिडक्या आहेत. या 3 खिडक्यांमध्ये म्हटलं तर या 3 खिडक्यांच्या आतमध्ये एक अति महत्त्वाचा दगड आहे, जिथे आपल्या राजांचं पूर्वी 32 मणाचं सुवर्ण सिंहासन होतं, ते त्या ठिकाणी होतं. बघा, औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान याचं टोकन नाव इतिकत खान याने गणाचे वार घालून ते वितलून नेलं. आता आपण इथे पाहतो पंचधातूची मूर्ती. बघा, 6 जून 1674 मध्ये महाराज पहाटे लवकर उठतात, स्नान करतात, अंगावरती वस्त्रे घालून कवड्याची माल घालतात, आई भवानीला जगदीश्वराला नतमस्तक होतात. इथे शिरकाई मातेला नतमस्तक होऊन याच नगरखान्यातून आतमध्ये दरबारामध्ये प्रवेश करतात. या दरबारामध्ये 6000 प्रजा उपस्थित होती. ही 6000 प्रजा उठून महाराजांना तिवार मनाचा मुजरा करते. महाराजांची पहिली नजर ही सुवर्ण सिंहासनाकडे, एक मण म्हणजे 40 किलो असं पूर्वी 1280 किलोचं सुवर्ण सिंहासन होतं. दुसरी नजर ही भरलेल्या राज दरबारात 6000 प्रजा उपस्थित होती. 6000 प्रजा उपस्थित असून सुद्धा महाराजांचं अंतःकरण भरून येतं. अंतःकरण भरून येण्याचं कारण काय? अहो, ज्या मावळ्यांवरती आपण हिंदवी स्वराज्य लढवलं तिथला एकही शूरवीर मावळा महाराजांच्या राज्याभिषेकासाठी उपस्थित नव्हता. तिथे 3 पायऱ्या आहेत. ह्या 3 पायऱ्या चढताना महाराज आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब, हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे, दुसरी पायरी चढतो मुरारबाजी, तिसरी पायरी चढतो तानाजी मालुसरे. असे शूरवीर मावळ्यांची नावे घेत महाराज लटलट त्या पायरीने सिंहासनापाशी आरूढ झाले. काशीवरनं गागाभट आले होते, 6000 मोरांचा राज्याभिषेक घातला. आऊसाहेब नक्कीच म्हटले असतील की शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारं बाल माझं शुभाज 32 मन सुवर्ण सिंहासनावर त्या आरूढ होणार आहे. महाराज सुवर्ण सिंहासनावर त्या आरूढ होतात. ह्या नगरखान्यावरती नगारे वाजवले जातात. महादरवाजामध्ये 21 तोफांची सलामी देण्यात येते. याच दरबारात एक झलकारी देण्यात येते. झलकारी अशा की मागणं जय म्हणायचं की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. जय शिवाजी.
काय ललकारे देण्यात येतात, परंतु राजांच्या राज्याभिषेकाला म्हटलं ना, खास इंग्रजांचा वकील आलेला बघा, याचं नाव इंद्र ऑक्झिटन. यांच्या स्वागतासाठी या इमारतीसमोर 2 घोडे 2 हत्ती सजवलेले होते. इंग्रजांच्या वकिलाला प्रश्न पडतो, मी 2 पायाचा माणूस, मला जर पायथ्यापासून माथ्यावरती येण्यास 4 तास लागले, मग महाराजांना गडावरती हत्ती आणण्यास कसे किती दिवस लागले असतील? 2.5 ते 3 तासामध्ये महाराजांनी गडावरती हत्ती आणले. हत्तींची पिल्ले पालखीमध्ये बसवली, गडावरती आणली, त्यांचं पालनपोषण गडावरती केलं. लागणाऱ्या वेळेस म्हटलं तर येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी या इमारतीसमोर उभे केले. बघा, हाच प्रश्न नारायण शिवण्याने विचारला. नारायण शिवणे, मी 2 पायाचा माणूस, मला जर पायथ्यापासून माथ्यावरती येण्यास 4 तास लागले, मग महाराजांना गडावरती हत्ती आणण्यास किती दिवस लागले? नारायण शिवनेने त्याला उलट जबाब दिला, इंग्रज लोक मराठी लोकांपेक्षा फार हुशार असतात, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधून काढा. त्याने तो प्रश्न डेली डायरीमध्ये लिहून ठेवला, परंतु त्या प्रश्नाचं उत्तर काय त्याला या ठिकाणी भेटलं नव्हतं. बघा, आता एक आपण इकोसिस्टीम देखील ऐकली, कारण इथे आपण पाहिलं तर मेघडंबरीच्या आणि या नगरखाण्याच्या मधलं अंतर हे 225 फुटाचं आहे. मग आता एक कल्पना निर्माण करा, आपण 50 लोकांसमोर माईकवरती एवढं वरडतो तरी आपल्याला 50 लोकांना ऐकायला भेटतं का? नाही भेटत. त्यावेळी 6000 प्रजाला ऐकायला कसं झालं याचा इको साऊंड केलेला आहे. महाराज गादीवरनं बोलले, चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला गेलं पाहिजे, चारी कोपऱ्यात कोणी कुजबुजला हालचाल केली महाराजांपर्यंत ऐकायला गेलं पाहिजे. आज याच्यासाठी इथे इको साऊंड केलेला आहे. मग एक कल्पना निर्माण करा, आता ओपन आहे, पूर्वी हा बंदिस्त होता. ओपनमध्ये जर त्याने कागद फाडलेला आपल्याला तिथपर्यंत ऐकायला गेला तर पूर्वी हा बंदिस्त होता. बंदिस्त म्हटला खाली टाचणी सुद्धा पडली तरी महाराजांपर्यंत ऐकायला जात होती. एवढा इकोसिस्टीम याच्यामध्ये होता. बघा, ही जे समोर इमारत पाहतो याची 52 फूट उंची, याच्यावरती नगारे तुतारे सनई चौघडे वाजले, गडाचा मेन गेट महादरवाजा बंद होतो. महादरवाजा बंद झाला की वरनं खाली जातं खलखलतं पाणी, खालनावरती येतो फक्त वारा. आता आपण पुढे जाऊन होळीचा माळ मैदान पाहू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.